KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. दुसऱ्यांदा किनवटचे आमदार म्हणून भीमराव केराम विजयी. महायुती आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला पक्षाने ज्या विश्वासाने उमेदवारी दिली, त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व करणारे नेत्यापासून तर ग्रामीण भागातील कार्यकर्त्यापर्यंत मोठी मेहनत घेतली होती. तसेच गेल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात महायुतीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर व किनवट विधानसभेमध्येही अनेक विकासाच्या योजना राबविल्या होत्या. तसेच लाडकी बहीण योजना, गरीब कल्याणकारी योजना राबविल्यामुळे मला मतदारसंघातील जनतेने पुन्हा निवडून दिले आहे, असे प्रखर मत आमदार भीमराव केराम यांनी व्यक्त केले आहे.
महायुती आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पक्षाने ज्या विश्वासाने मला उमेदवारी दिली होती, त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे नेतृत्व करणारे नेतृत्वापासून ते ग्रामीण भागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सगळ्याच लोकांनी मोठ्या परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. विशेषतः गेल्या 22-24 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. विकासाचा हा महत्त्वाचा विषय होता. त्यासोबतच इथल्या सामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, युवतींसाठी, युवकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे धोरणात्मक आणि कल्याणकारी सरकारने निर्णय घेतल्यामुळं त्याचा प्रभाव लोकांमध्ये झाला आणि भरभरून लोकांनी या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. थोडं बहुत खरं म्हणजे आम्हाला जास्तीची लीडची अपेक्षा होती, त्याच्यात कमी जरी पडलो असलो तर आमच्या काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून पुढचा प्रवास करू, त्याच्यात मी समाधानी आहे.
दादा, मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा?
शेवटी हा नेतृत्वाचा भाग आहे. नेतृत्व जे निर्णय घेते तो आम्हाला बंधनकारक राहील.
याचा विजयाचा श्रेय कुणाला द्याल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त करून आम्हाला जी संधी दिली, त्यासोबत त्यांचे तर आम्ही अतिशय ऋणी आहोत. सोबत या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी मोठी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय त्यांना जाते.
हिंदी मध्ये दादा, आपको कैसा लग रहा है आप चुनाव में कांटे की टक्कर?
महायुति और भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार के नाते से मैंने चुनाव कॉन्टेस्ट किया है और इसमें 22-23 महीने के पहले जो महाराष्ट्र में सत्ता परिवर्तन होने के बाद इस कॉन्स्टिट्यूंसी में विकास के बारे में जो बहुत सारा काम हमने यहाँ पे किया, इसका लोगों ने सही ढंग से उसका स्वागत किया. उसके साथ साथ हमारे सरकार के माध्यम से यहाँ पे काश्तकार होंगे, यहाँ के मजदूर होंगे, यहाँ के युवा होंगे, यहाँ के महिला होंगे, सबके लिए अनेक बहुत सारे कल्याणकारी योजना यहाँ पे स्थापित करने के बाद उन्होंने भी बड़े ढंग से हमारे स्वागत किया, जिससे बड़े बड़े तादाद से हमको वोटों देखा, हमको आशीर्वाद दिया, जिसका हमको यहाँ पे समाधान हुआ.
कि आपको लगता है मंत्री पद मिलेगा?
नहीं, ये तो श्रेष्ठी का अधिकार है, वो जो निर्णय लेंगे वो हमें बंधनकारक रहेगा.
कि आपको इस जीत का श्रेय आप किसको देना चाहेंगे?
ये मेरे पार्टी के वर्कर और हमारे सेंट्रल और राज्य के जो भी मेरे नेतृत्व है, उनका सबको श्रेय है. धन्यवाद.
मतमोजणी निरीक्षक कुलधीर सिंग SCH यांचे उपस्थितीत 83 किनवट विधानसभा मतदारसंघातून विधानसभा सदस्यपदी निवडून आल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी कावली मेघना यांच्या हस्ते भीमराव केराम यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शारदा चौंडेकर, किशोर यादव व डॉक्टर अजय कुरवाडे यांची उपस्थिती होती. नोंदवलेली सर्व मते व टपाली मते एकत्रित उमेदवार निहाय मिळालेली मते: गंगाधर मल्लाजी सरपे, बहुजन समाज पार्टी 673, जाधव प्रदीप, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट 87,220, भीमराव रामजी केराम, भारतीय जनता पार्टी 92,856, अशोक संभाजीराव ढोले, रिपब्लिकन पक्ष खोब्रागडे रिपब्लिकन पार्टी 5311, डॉक्टर आमले पुंडलिकराव गोमाजी, वंचित बहुजन आघाडी 4515, सय्यद इम्रान अली, इंडियन नॅशनल लीग 200, गोविंद सांबन्ना जेठेवार, राष्ट्रीय समाज पक्ष 136, जयवंता केसर पवार अपक्ष 175, जाधव सचिन माधवराव नाईक अपक्ष 5511, जितेंद्र अनिलराव कुलसंगे अपक्ष 259, दिलीप धरमसिंग जाधव नाईक अपक्ष 543, धावरे राजेश नारायण अपक्ष 230, ॲडव्होकेट प्रदीप देवा राठोड अपक्ष 582, विजय काशीनाथराव कुपटे अपक्ष 1686, शेख फैयाजुद्दीन फखरुद्दीन अपक्ष 624, संदीप निकाते अपक्ष 375, संदीप पाटील कराळे अपक्ष 198, नोटा 1266 अशी मते पडली आहेत. KTN Maharashtra news अर्थात kinwat today news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व पुढील ग्रुपवर शेअर करा. नमस्कार.
भीमराव केराम यांनी केलेल्या कामासाठी, केलेल्या कामाचं श्रेय आणि कार्यकर्त्याचं काम आणि केले विकासाच्या मुद्द्यावर त्यांना जनतेने दुसऱ्यांदा परत चांगल्या बहुमताने निवडून दिलेलं आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.